आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण करण्यात येत आहे. पाटबंधारे विभाग क्रमांक दोन, कारेगाव रोड, परभणी येथील कार्यालयासमोर कॉन्ट्रॅक्टर यांच्या वतीने सत्तावीस ऑक्टोबर पासून उपोषण सुरू करण्यात आले आहे. मागील दोन ते तीन वर्षापासून या ठेकेदारांना कामे मिळेल नाही. यासाठी हे ठेकेदार सातत्यपूर्ण पाठपुरवठा करीत आहेत, तरी पण अजून कामे मिळाली नसून त्यामुळे आमच्यावर व आमच्या परिवारावर उपासमारीची वेळ आली आहे. या कारणास्तव आम्ही या मागण्यांसाठी हे उपोषण करत आहोत, असे माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले. यात प्रामुख्याने ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन कामे मिळावी, शासनमान्य ठेकेदारांना ऑफलाईन कामे देऊन शासनाकडे निधी उपलब्ध करून द्यावा, या मागणीसह या ठेकेदारांचे हे उपोषण चालू आहे. यात एकनाथ वावळे, विनायक साळवे, राजेश गायकवाड, परमेश्वर कांबळे, नागेश गायकवाड, सिद्धार्थ कसारे, बापूराव खरे, बबन देशमुख, मनोज पाटील, विजय ठाकूर, एजाज खान इनामदार, नामदेव लोखंडे, बापूराव वाघमारे, पांढरे, टेकाळे, यादव आंबोरे, काळे, चांदू बोराडे यांनी हे उपोषण सुरू केले आहे.
आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, यामध्ये छोटे गुत्तेदार, मोठे गुत्तेदार सर्व दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस हून जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक दोन या ठिकाणी उपोषणास सामूहिकरित्या बसलेलो आहोत. आम्ही गेल्या अनेक वर्ष झाली या ठिकाणी काम करत आहोत. आम्ही काम करत असताना दोन तीन वर्ष झाले आज आम्हाला कामा काम मिळालेलं नाही. आमच्यावर आजच्या घडीला उपासमारीची वेळ आहे. आमच्यावर जे कामाचे अन्याय होत आलेले आहेत, जे वरून कामे येत आहेत मंजूर होऊन, ते अधिकारी वर्ग इथं स सहमतीनं एकमेकाच्या संपर्कात राहून स्वतःच गुत्तेदारी या पद्धती गुत्तेदारी पद्धत सुरू केलेली आहे. ह्यामुळं बाकीच्या कंत्राट जे कंत्राटीचे लोक काम करणारे आहेत त्याच्यावर याचा दुष्परिणाम होत आहे. उपासमारीची त्यामुळेच वेळ येत आहे. आजच्या घडीला शासनानं निर्णय घेतलेला आहे की सर्व कामे ऑनलाईन करून एक टेंडर करून टाकायचे. ह्यामुळे आमच्यावर त्या गोष्टीचा इतका दुष्परिणाम होत आहे. आम्हाला ऑफलाईन मध्ये आम्ही काम करत आहोत. आम्ही फुटकळ कॉन्ट्रॅक्टर, काही मोठे कॉन्ट्रॅक्टर यांना सर्वांना मिळून आम्ही एकत्रित दरवर्षी पण काम करतो, पण यांनी ओपन टेंडर काढून काढणार आहेत. त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचा फार आर्थिक फटका फार मोठ्या प्रमाणात बसणार आहे. त्या अनुषंगानं कार्यकारी अभियंता जायकवाडी पाट पाटबंधारे विभाग क्रमांक दोन या प्रिया लांजेकर मॅडम यांनी आमच्याबद्दल सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि आम्हाला ऑफलाईन मध्ये काम मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. त्यांनी जर आम्हाला ऑफलाईन मध्ये काम नाही मिळवून दिले तर आमचा हे उपोषण अमर उपोषण, प्राणांकित उपोषण राहील. ही तुम्हाला मी त्याची सामूहिकरित्या सर्वातर्फे ग्वाही देतो.
आम्ही कॉन्ट्रॅक्टर, आम्हाला या ठिकाणी जे अगोदर छोटे छोटे कामं जे मिळत होते त्या पद्धतीने कामं देण्यात यावे. ऑफलाईनमध्ये कामं जे ज्या पद्धतीने अगोदर झालेली आहे त्या पद्धतीने दिल्यास चांगलं होईल. गोरगरीब या, या ठिकाणी काही फार मोठे असे कॉन्ट्रॅक्टर वगैरे नाहीत की जेणेकरून त्यांना ऑफलाईन ऑनलाईनचे जे मोठे कामं आहेत त्या प्रकारे मिळावं म्हणून. आणि जवळपास या ठिकाणी कामं करणारे सर्वच कॉन्ट्रॅक्टर पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापासून या ठिकाणीच कामं करतात.
किती संख्या आहे आपल्या कॉन्ट्रॅक्टर अंदाज?
या ठिकाणी या ठिकाणची आपली संख्या जवळपास नाही म्हणलं तरी शंभर एक लोक आहेत कामं करणारे, छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर कामं करणारे आहेत.
छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर.
आणि याच्या अगोदर सुद्धा मोठमोठे या ठिकाणी टेंडर झालेले होते, पंधरा लाख वीस लाखाचे झालेले होते, परंतु जवळपास त्यातले नाईन्टी पर्सेंट टेंडर हे कधीच सक्सेसफुल झालेले नाहीये किंवा फायनल झालेले नाहीये.
आता किती किती दिवसापासून भेटत नाहीत कामे आपल्याला?
जवळपास आम्हाला दोन ते तीन वर्षापासून कामं या ठिकाणी छोटे कामं नाहीत.
बर, ऑनलाईन झाल्यामुळेच अडचण येते का का कसं काय?
ऑन नाही नाही ऑनलाईन झाल्यामुळं तर मिळतच होते, तिथं अडचण आहेच आमची, ऑनलाईन झाल्यामुळं तर अडचण आहेच, परंतु मोठे कामं या ठिकाणी सक्सेसफुल झालेले नाही हे सुद्धा तेवढंच खरं आहे.
बर,
छोटे छोटे कामं आहेत, छोटे छोटे कामं या ठिकाणी देऊ शकतात ना, अगोदर केलेले आहे लोकांनी कामं, कामे नाही मिळाली.
तर मागील तीन वर्षापासून आपल्याला कामे नाही भेटले म्हणल्यावर तर मग
छोटे अगोदर तीन वर्षापासून कामच नाही, त्यांच्याचबरोबर आज उपासमारीची वेळ आलेली आहे, त्याच्यामुळंच शेवटी हा निर्णय शेवटी घ्या घ्यावा लागलेला आहे.
शंभर एक लोक म्हणल्यावर त्यांच्यासहित परिवाराची उपासमारी.
तरी पण संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन जाणीवपूर्वक करून
हा विषय संबंधित अधिकाऱ्याच्या अखत्यारीत येतो का महाराष्ट्र शासनाच्या वरील आहे?
नाही नाही महाराष्ट्र शासनाने यांनी जर समजा या ठिकाणी औरंगाबादला ईडी साहेब वगैरे आहे त्यांच्याकडे जर हा विषय मांडला तर त्या ठिकाणीच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो.
अच्छा, मग त्या त्या संदर्भात आपण सुद्धा भेट घेऊ.